श्री स्वामी समर्थ. तर अं, दादा बघा इंदोरवरून आल्यात एवढ्या लांबून आपल्याकडे कुंचन सेवा आणि मार्गशीर्ष पूजा साहित्य घेण्यासाठी. तर दादांना विचारलं की एवढ्या लांब यायची काही गरज होती, कुरिअरने मिळालं असतं, पण का आले तर आपण विचारूया.
आम्ही ह्याच्याकरता आलो या की आता परवापासून आम्हाला स- चालू करायची आहे पूजा, तर परवापर्यंत कोरिअरमधनं नस नसता आलं, ह्याच्याकरता मला ट्रॅव्हल्सने येऊन आजच्या आज रिटर्न जावं लागतं आहे, म्हणून याच्याकरता आलो मी.
आणि यांच्या मिसेस ज्या ताई आहेत ते आपले सगळे व्हिडिओ बघतात आणि त्यांना चांगलं वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. कारण कसं असतं, हरलेल्या मनाला आधार देण्याचं काम नेहमी गुरु करतात आणि गुरु म्हणजे स्वामी किंवा स्वामीशी जोडलेली कोण ना कोणीतरी आपल्यापर्यंत पोहोचलेले असतात. त्यामुळे ताई आपले व्हिडिओ बघतात आणि दादा बघा कुंचन सेवा घ्यायला आलेत. त्याचबरोबर दादा कमळाचं आसन वगैरे सुद्धा घ्यायला आले, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. दादा, तुमच्या ज्या सगळ्या इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ दे ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते, माता लक्ष्मीच्या चरणी. आणि तुम्ही पुन्हा अनुभव सोबत इंदोरवरून इकडे यायचं ताईला घेऊन. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.